नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर आज आहे महालक्ष्मी मातेंचा दुसरा दिवस. तर इथे काल रात्रीच आम्ही सर्व तयारी करून घेतली होती आणि आज सकाळी लावलेली आहे लाईटिंग, कारण की काल रात्री आहे ना निहूच्या पप्पांनी लाईटिंग लावलीच नव्हती, कारण की खूप उशीर झाला होता. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की रबा आम्हाला रात्रीचे साडेबारा वाजले होते आणि माझी मुलगी अजिबात राहत नव्हती. तर त्याच्यामुळे आहे ना निहूच्या पप्पांनी काही जे लाईटिंग आहे ती लावली नव्हती. तर बस आता इथे आज सकाळी मग आम्ही कशी तरी लाईटिंग लावून दिली, म्हणजे जशी आम्हाला पाहिजे होती तशी मी आम्ही दोघींनी लाईटिंग लावून दिली. आणि त्याच्यानंतर इथे आता महालक्ष्मी मातेच्या पायल्या आहेत ना त्याला आम्ही काढून घेतलं होतं, स्वच्छ धुवून घेतलं. त्याच्यानंतर मग आता कसं आहे, ताईने कुठेतरी पाहिलं होतं, व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की काय माहिती, तर ताईने सांगितलं की आपण यावेळेस काही वेगळं करू, म्हणजे साडी वेअर केल्यानंतर महालक्ष्मी मातेंची खूप छान अशी कंबर दिसेल. तर त्याच्यासाठी आम्ही इथे आहे ना त्या पायल्यांना अशा प्रकारे कागद खोचून त्याला अशी पूर्ण चिकटपट्टीने पूर्ण पॅक करून घेत आहोत, म्हणजे साडी नेसल्यानंतर त्यांची कंबर खूप छान दिसेल. असं आम्ही यांना फर्स्ट टाइम करत आहोत. तर आता बघू पुढे काय होत आहे. आणि इथे काल रात्री मी जेव्हा जे काम तो आपण त्याला वेल वगैरे लावले ना छतमध्ये, तर तेव्हा मला मी सुई धाग्याने लावले होते, तर मधातच माझी नस आहे ना, म्हणजे मानेची नस ही टाईट झाली. त्या त्याच्यानंतरपासून मला मानेचा खूप त्रास व्हायला लागला. आणि आता पण माझा तुम्ही बघू शकता मला माझी मान आहे ना सरळ म्हणजे अशी अशी एका साईडला करता येत नाही आहे. तर माझ्या चेहऱ्यावर तर तो पूर्ण त्रास तुम्हाला दिसतच असेल. पण जाऊ दे, आता हे दोन तीन दिवस आम्ही कसे तरी काढून घेते, कारण की कसं आहे महालक्ष्मींचं काम आहे आणि माझ्या घरामध्ये आहे ना खूप सारे कामं पण सुरू आहेत.
पासून वरपर्यंत टिकेल तरी का?
काय
हा आता असा लापन जरी घेतला हा तर इथंच
बस तसंही असलं चालते, बस तसंच.
केळीचं खांब आहे ना त्याच्यामध्ये आणखीन एक आहे ना, मग ते कुंडी कुंडीत लावून देऊ ना आपण.
हे असा जाईल ना त्याला.
हां चालते, तसंही चालते.
कोणत्या तशातच लाव ना.
एवढा एवढा येईना वर.
हम्म चालते.
कुठे
हा ना, त्या कुंडी द्या रे,
काढलेले तिथंच तर आहेत, गणपतीचे तिथं आहेत.
पूर्णच थांब.
कुंडी द्या एक.
हम्म लावून द्या. केळीचे खांब इथे लावले, त्याच्यामध्ये आंब्याच्या डाकोड्या लावून दिलेल्या आहेत. खूप छान वाटत आहे का नो? तुम्हाला कसं वाटत आहे? दोन शब्द तुमचे.
घाम सुटलेला आहे.
घाम सुटलेला आहे. बरं चला मग आता आम्ही लवकर तयारी करू, येतो मग, करा तुम्ही. इथे आता एका ताटामध्ये आम्ही हळद कुंकूचं असं पाणी तयार करून घेतलेलं आहे, कारण की जेव्हा महालक्ष्मीचं आगमन होणार त्याच्या अगोदर आम्ही निहूचे आणि मिहूचे दोघींचे पायाचे ठसे ना हे पूर्ण घरामध्ये असं एकत्र करून आणणार आहोत. तर म्हणून मग आता हे ताटामध्ये सर्व तयार करून ठेवलं. फ्रेंड्स, अगोदर विचार केला होता की बा कल्याणी ते आणि मी आम्ही दोघीजणी मिळून अगोदर तयारी करून येऊ, त्याच्यानंतर मग जे महालक्ष्मीचे मुकुटे आहेत ना यांना छानपैकी सजवू. पण मग कसं आहे वेळ खूप होत होता, म्हणून मग ताईने म्हटलं अगोदर आपण आहे ना इकडची सर्व तयारी करून घेऊ, त्याच्यानंतर मग रूममध्ये जाऊ आणि त्यानंतर मग तयारी करून येऊ. तर म्हणून मग आता इथे अगोदर आम्ही महालक्ष्मी मातेचे जे मुखवटे आहेत ना यांना छानपैकी सजवून घेत आहोत. आणि या वर्षीच्या ह्या ज्या साड्या आहेत ना ह्या कंचनताईंनी आणलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर बांगड्या वगैरे सर्व त्यांनीच आणल्या. आणि मा-, माझा आहे ना मानेचा हा जो प्रॉब्लेम आहे ना हा बसतच नाही आहे. तुम्ही बघू शकता माझी मान आहे ना हे म्हणजे माझ्या मानेची जी नस आहे ना पूर्ण टाईट झालेली आहे की मला आहे ना मान पण सरळ करता येत नाही आहे, तर त्याचा त्रास मला खूप होत आहे. हां, तर मी तुम्हाला सांगत होती की बा यावर्षीच्या ज्या साड्या आहेत ना ह्या कंचनताईंनी आणलेल्या आहेत आणि खूप सुंदर कलर आणलेले आहेत कंचनताईंनी, तर म्हणजे साड्यांचे. तर आता कसे आहेत हे तुम्हाला आम्ही पुढे दाखवणारच आहोत. चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे आणि बस आता खाली जाऊ. आणि महालक्ष्मी मातेंची ऑलमोस्ट पूर्ण तयारी झालेली आहे, फक्त त्यांचं आगमन राहिलं करायचं. तर आता कल्याणीताई तयारी करत आहे. तर म्हटलं चला आता निहू पण उठली होती इथे, तर आता निहूची पण तयारी झाली. आणि आमची निहू कशी दिसत आहे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा, कारण की खूप क्यूट दिसत आहे माझी मुलगी. चला तुम्हाला पण दाखवते निहूची यावेळेस मी तयारी कशी केली. तर तुम्ही बघून घ्या, यावेळेस मी निहूला असा मुक्ताईचा ड्रेस आणलेला आहे. निहू वर बघ निहू. आणि अशा प्रकारे मी तिची तयारी करून दिली, पण ती दोन मिनटं पण शांत थांबत नाही आहे. ते दीदीसाठी आणलेलं आहे निहू, ते दीदीचं आहे बेटा पॉकेट, टिकलीचं पॉकेट आहे ना हे टिकलीचं, हे दीदीचं आहे, हे दीदीला देऊ आपण. चला आता खाली जाऊ. तर अशा प्रकारे माझी निहू तयार झालेली आहे. चला तर चला आता निहूला घेऊन आलेली आहे मी खाली. आणि इथे मिहूची पण तयारी सुरूच होती. तर मिहूसाठी मी यावेळेस खूप सुंदर अशा बांगड्या आणलेल्या आहेत, म्हणजे निहूसाठी आणि मिहूसाठी. तर त्या बांगड्या अगोदर तिला घालून दिल्या, कारण की या दोघी बहिणींना बांगड्या इतक्या आवडतात की काय सांगू. तर यावेळेसचा जो मुक्ताईचा ड्रेस आहे ना हा माझ्या आईने आणला होता निहूसाठी. तर मी त्याच्यावर मॅचिंग बांगड्या आणल्या. तर म्हटलं चला आता मिहूसाठी पण घेऊन घेते. तर मला माहिती नव्हतं की बा मिहू कोणता ड्रेस घालणार आहे, पण ती म्हणजे कसं मी तिच्यासाठी ब्लू कलरच्या बांगड्या आणल्या होत्या, तर तिने ब्लू कलरचाच लेहंगा घातला होता, तर त्याच्यावर त्या खूप छानपैकी अशा मॅचिंग पण झालेल्या आहेत. आणि इथे माझी मुलगी देवाच्या समोर बसत आहे आणि तिचं चालू होतं जे जे करणं. तर आता ते शांत बसली तर मला खूप छान वाटत आहे.
हे ताई पैसे तर दिले छोटे क्लासर.
निहू निहू.
ते लावून देऊन राहिली होती कांचू.
मॅचिंग मॅचिंग. चला तर आता इथे सर्वांची तयारी झालेली आहे. निहूचे पप्पा पण आलेले आहेत आणि मिहूचे पप्पा पण आलेले आहेत. सर्वजण सेम सेम झालेला आहो. आहा, तर चला आता आम्हाला बाहेर जायचं आहे. कुंकाचे आणि हळदीचे हाताचे ठसे पण द्यायचे आहेत. कानू या, स्वस्तिक काढून घ्या. कुंका घट्ट झाला का?
नाही, पातळच आहे पण ते काढायला
हां ठीक आहे.
भिंतीला मेकअप.
असे हात कशी एक एक दोन दोन नाही हे कुंकवाचे असते ना हे हळद घ्यायची हे हळद. तू तुझं तुमचं पायाचं घ्या. हा
तर चला तर मग फ्रेंड्स, आता आलेलो आहो मी आमच्या गेटच्या जवळ, कारण की मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला की बा आम्हाला आमच्या दोन्ही मुलींच्या पायाचे म्हणजे कसं ठसे घ्यायचे होते हळदी कुंकाचे. तर आता आम्ही चौघं पण जण तेच करत आहोत, कारण की मिहू पण दोन मिनटे शांत थांबत नव्हती आणि निहू पण. आणि तुम्ही बघू शकता आता की बा मिहू तरी आता मग कशी मोठी झाली तर ती पाय बरोबर ठेवत होती, पण निहू आहे ना अजिबात पाय बरोबर ठेवत नव्हती, कारण की दोन तीन वेळा आहे ना निहू स्लिप होता होता वाचली.
आता आता चला चला तर आता ये सोडून दे तिला.
उचल हा.
आता आणा तिथे आहे पायाला तिच्या.
हा.
ठेवा खाली. हळद कुठे जाईल?
ब्राउन कलर का शेड आला उसमें.
कुंकाचे घे ना कुंकाचे.
येऊ, मला तो इकडे इकडे इकडे.
बापरे,
आठ आठ एक्सपर्ट झाली दीपा.
टेक्नोलॉजी टेक्नोलॉजी है हमारे पास.
आहे ना सगळं दिसलं मला ते.
बस झाली की आता कोपर घेऊन यावं लागते ना.
नाही, हे पाय इथला कुंकाचा
बाहेरून कोपर घेऊन यावं लागते ना रे.
त्याचे पाय असे
नंतर मग होणार.
हे तर लंबीच नाही.
त्याच्या पायावर स्वस्तिक काढ म्हणा कुंकाशी दोघीच्या इथं.
काय हो त्यांच्या पायावर.
माहोर लावून द्यायला पाहिजे होता ना त्यांना. ते माहोर आणायला पाहिजे होता. आहे का माहोर? आलतावाला घेऊन यायचं आता दरवर्षीसाठी काम पडतं. तुमच्या महालक्ष्मी राहतातच ना.
कुठे गेली निघून? चला काय झालं? काय चला या.
ते त्याच कुंकानी लावून दे ना मग. कुंक ए दीपा, त्याच कुंकानी लावून दे ना असं आलतासारखं कुंकानी लावून दे ना. किती सुंदर आहेत ग मुखटे.
गणपती जवळ
नाही ना, कापूर तरी टिकते.
कापूर त्यावर लावून ठेव असं. अगं कापूर लावून ठेव.
काम करू.
ए पोरगी यार, हे जराशी थांबत नाही
तिथे घेऊन आपण पूजा करताना तेव्हा दिवा लावू. आता ताट
पूजा करून घ्यायची.
बरं, काही नाही होत, काय नाही आलं बेवडा.
काही नाही होत.
ताटात बसतात तरी का दोघी जणी?
ते आमचं लाईन फटका माय खालीच बसून जाईल.
बाट बांध लागते.
हेच आमचं तर हे तर लाईन खालीच बसणार आहे.
पाणी दिसलं की खाली धपकन.
न्यू इकडे बघ, न्यू न्यू इकडे ये ना. ते झाडाची पानं नाही तोडणार. अगं जे जे कर लागते तुझा.
असं अच्छा अच्छा काय ये
बदल देवान माझ्या घरात दोन कन्या दिल्या.
बरोबर आहे ना मग महालक्ष्मी होत्या ना तुमच्याकडे म्हणून.
महालक्ष्मी आले माझ्या घरात दोन.
एवढ्या वर्षापासून महालक्ष्मी बसून राहिली, तू आता
आल्या त्या घरात.
एक गणेशही आलेला आहे.
एक गणेश आहे.
जास्तीचे काम
हे लावणं हे लावणं हे लावणं पायाला.
का मग काय
आली गवळ आली. ये.
ये ना निघ, ये ना.
अच्छा
ये मी होतो आता.
बरं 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 बोलू नको.
हिला एवढं समजूनच नाही राहिलं. मागच्या वर्षी काहीच नाही समजे तिला. अहो, मग काही नाही काही नाही. जे जे कर लागते ना, जे जे
आणले आम्ही अकोला.
अकोल्यावरून आणलं. मागच्या वेळेला अमेरिकेवरून आणल्या होत्या. स्वयंपाकवाल्या.
हे बघ हे बघ हे बघ ए,
निहू.
एका एका याच्यात हे घ्यायला लागेल ना, अशी येऊशे फुलं फेकायला यायच्या अंगावर.
हे फुलं काढल्या.
अरे बाबा, ते लाईनी महालक्ष्मी लय वय वय आहे यांची.
मी आहे ना मध्ये असं पकडलं, यांना दोघांना इकडून तिकडून पकडायला लाव.
बर.
ते पण लहान हे आण. कृष्णा मोबाईल घे.
त्या लाईन्या महालक्ष्मी असं फुलं द्या.
आणि हे बघ, त्या- त्या मोबाईल मध्ये काय
मग काही दिशा नसते काय?
खूप क्लॅरिटी ते ब्लर ब्लर निघायला. मी मधात थांबते, तुम्ही इकडून तिकडून पकडा. पकड तू पहिल्यांदा, मग मी मधात थांबते.
आली आली लाईट. अरे सोबत ये तू.
चला ये ना, घे ना. आमच्या हातात दे जराशी.
अरे, ते तिले मला अं, इले म्हणा.
मी हो अय कल्याणी हे अं, मी हो, घे ना. मी हो, इकडे ये ना, समोर ये ना डॅडीच्या.
आम्हाला काही माहित नाही पडत ना.
हे गलंडलं नाही पाहिजे.
महालक्ष्मी इकडे चालली.
तिले घे ना सोबत.
आहे ना हे. ये बेटा.
अरे तिले पगला आणि त्याने मदत कधी माहिती नाही पडणार.
कोण येत आहे?
कोण आले पाहिजे पाहिजे.
कोण येत आहे?
सोन पावलांनी महालक्ष्मी येत आहे.
कोण येत आहे?
कर पूजा ते.
प्रकल्पा कॅमेरामॅन तर तुम्ही.
याला म्हणतात, याला म्हणतात रे जुगाड.
चला आता अजून.
महालक्ष्मी माता की जय. कोण येत आहे?
सोन पावलांनी महालक्ष्मी येत आहे.
कोण येत आहे?
सोनियाच्या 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 पावलांनी महालक्ष्मी येत.
लय मोठा झाला ना पदर हा,
खांद्यावर पाहिजे म्हणते ना,
एवढा मोठा
खांद्यावर
लय मोठा पदर झाला तो, छोटा घ्या लागते एकदम.
तर आता आतमध्ये चालू आहे महालक्ष्मी मातेची तयारी आणि बाहेर आलेले आहेत हे आचारी मामा मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी. तर चला तर मग फ्रेंड्स, आता महालक्ष्मी मातेची सर्व तयारी झालेली आहे. महालक्ष्मी मातेंना खूप सुंदर अशा साड्या नेसून झालेल्या आहेत आणि ह्या साड्या आहेत कंचनताईच्या इथल्या. तर तुम्हाला कशा वाटल्या कलर हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की आमच्या सर्वांना खूप आवडल्या. आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या ज्या महालक्ष्मी आहेत ना ह्या खूप सुंदर दिसत होत्या आणि यावर्षी तर खूपच सुंदर दिसत होत्या, कारण की ताईने नवीन मुकुटे आणलेले आहेत, म्हणजे मागच्याच वर्षी आणलेले आहेत, पण खूप सुंदर दिसत होत्या या, या पण वर्षी. तर सर्व इथली आता तयारी झालेली आहे, पण जे आम्ही जे इथं सर्व मांडतो ना तर हे मी शूट करू शकले नाही, कारण की मी थोडा वेळ निहूला घेतलं होतं, त्याच्यामुळे हे शूट करणं राहिलं होतं. पण तुम्हाला तर माहितीच आहे की बा आपण महालक्ष्मीच्या म्हणजे मातेच्या समोर काय काय ठेवत असतो, तर माहिती नसेल तर इथेच मी सर्व तुम्हाला दाखवत आहे की महालक्ष्मी मातेच्या समोर आम्ही काय काय ठेवत असतो आणि ही पद्धत तुमच्याकडे आहे की नाही आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता सर्व तयारी झालेली आहे, फक्त आता आरती राहिलेली आहे. तर इथे आता मुन्ना दादा आलेले आहेत आरती करण्यासाठी. पण कल्याणताईंनी सांगितलं की बा कसं आहे प्रत्येक म्हणजे कसं आहे दरवर्षी आम्ही जोडप्याने आरती करतो, पण ताईने सांगितलं यावर्षी आपण चौघं पण जण एकत्र आरती करू. तर चला तर मग आता आरतीची सुरुवात झालेली आहे.
इधर भी दो, इधर भी दो, इधर भी दो, इधर भी दो, इधर भी दो. हाँ
हो हो
हाय बोल, हाय हाय बोलू ना, हो ना, घेते ना मी तुला गळ्यावर घेते ना.
जागरण करायचंय तुला.
चला चला.
आता आरती झालेली आहे.
ती बाई याने गिरे बा काय पाहिजे केळ केळ मागते काय?
ते काय पाहिजे? Banana banana.
Banana
हो,
चला
हे
झाली सुरुवात नेहूची, झाली सुरुवात. बनाना. हा हा देते बेटा, देते, थांब.
दे ग दे ग दे दे
हो चालते आमची इथं, आम्ही देवाच्या येतात पण देतो.
हा, दे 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 देते देते
देताय ना, देताय ना.
देते ना देते.
हा घे, हे देऊ हे. हा घे, बनाना पाहिजे आम्हाला.
बनाना
हा
बनाना
थांब, साल काढून
प्रसादाचं कुठे आहे? द्या बरं.
हा देत आहे देत आहे. चला आता आरती झाली, थोड्या आता
हा न थांब ना, देताय ना, काढताय ना.
आणि फायनली मी
बसू. हा फायनली ह्या.
सगळ्यात
चला.
काढताय का?
हा हो ना, आमच्या इच्छी छोटी महालक्ष्मी आहे ती. आमच्या महालक्ष्मीने सुरुवात पण केलेली आहे प्रसादाची. आईला दाखव, चल आई.
आई दाखव.
बनाना
बनाना झाली सुरुवात पण हो. आता इथे प्रसाद चालू आहे वाटणं. चल ये निहारिका, चला ये मग जा. आहो कुठे गेली मी? हो हे इथे आहे.
कुठे गेली?
हा खा मग खा.
अधिक प्रसाद घे.
कुठे आहे?
हो तिने चप्पल घातली चपलीच्या खाली.
काय आहे? मोठा आहे का?
फक्त बूट आता घालसान तर पाजा.
मोठा होता.
कुठं आहे? काहीच तर नाही. कुठं आहे? काहीच तर नाही आहे. गेला असेल का? साडीचा पदर मी विसरली. पाहिलं आता पण बघा ही आत्या कशी आहे की लहान मुलांच्या तोंडातला पण घास ओढून घेते नाही.
भाच्यांच्या फक्त, माझ्या फक्त भाच्यांच्या,
हा भाष्यांच्या, हा भाष्यांच्याच फक्त. मी पोरच नाही आहेत, दोन भाषाच आहेत त्यांना.
आता म्हणतो माझ्या माझ्या दोन भाच्यांच्या जवळच हिसकून हिसकून खात असते मी.
काय होणार आहे आता तो?
काहीच नाही होऊ शकत या आत्याचं. का- कारण विचारा का नाही होऊ शकत? कारण की भाषा दोन तशाच आहेत, सेम आहेत
सेम सेम
बट डिफरंट.
डिफरंट. ए मिळो मिळो, तुझं घेतलं ना मी हे?
सारख्याच आहेत नाही? आतो भाषा सारख्याच आहेत म्हटलं.
ए तुझं घेतलं मिळवलं, तुझं घेतलं ना मी हे,
हा
तुझं घेतलं ना?
काही प्रॉब्लेम नाही तिला, बिंदास काय म्हणते.
काहीच प्रॉब्लेम नाही. खा म्हणते तू आत्या,
असं नाही खाता खाता घेतलं.
ती ओळखून आहे की आत्या कशी आहे तिला, तिलाही माहिती आहे आत्या कशी असते.
खाता खाता घे. हम्म खाऊन घ्या, खाऊन घ्या, भाषेचं खा. कशी हे पा हे कोणती, हे पहा पोज कोणती आहे.
अरे
हा हा, अच्छा अच्छा, असं आहे का?
असं आहे ते.
बरं, मग करायचं आहे का आई? करा मग.
हा, उद्याला उद्याला सगळे सगळे घरातले.
बरं, हा, बर,
महालक्ष्मी नाही, महालक्ष्मी सुरू व्हायच्या आधी जेव्हा आपण रेडी होणार त्यावेळेला सगळेच जण, मुन्ना, गोलू, तो म्हणतो ना
हा, बरं, ठीक आहे ना. हा हा,
म्हणजे बाया नाचा घेऊन येतील, तुम्ही नाचा घेऊन.
नाही ना ग, स्टार्टिंगला आपण सकाळीच करू ना.
रील्स बनवत आहेत ते.
मोत्याची माळ होती.
उषा ताईला अगोदर करू, पुढे करू आपण, पुढे.
हा वहिनी, करायचं ना, करा. अरे मलाच कुठे करता यांच्याकडनं शिकली. तिला तर विषयच नाही, विषयच नाही.
असं आहे का? अच्छा, आम्ही पाहिलं ना तुमचा डान्स मग.
मॅडम त्याला डबा दिला.
हा, चला आता आम्ही जेवण करू.
झाल्या काय आणि तो म्हणते काय नाचत नाचत चालला का म्हणते.
सर्वांचे जेवण झालेले आहेत. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत रात्रीचे सव्वा अकरा आणि आता सर्वांचे जेवण झाले, सर्वजण गेलेले आहेत वर रूममध्ये झोपायला. तर खाली आता आम्ही चौघच जण आहो, म्हणजे निहूचे पप्पा, कल्याणताई, आई आणि मी, आम्ही चौघ जण जागी आहो. तर आई आणि कल्याणताई आता तिकडे महालक्ष्मीच्या तिकडे दिव्यामध्ये तेल टाकत आहेत. तर आता आम्हाला पुरण पण तयार करायचं होतं, तर अगोदर डाळ लावून दिली आहे मी, ती शिजलेली आहे. ताईने सर्व भांडे घासून घेतले आणि बाहेरचं मगाशी ते मामा आले होते लाडू बनवण्यासाठी, तर ते बाहेरचं पूर्ण चिकट झालं होतं आणि भांडे पण भरपूर होते, म्हणून मग दोघी मिळून ते भांडे घासून घेतले. आता ताईने सर्व घरं पुसत नेले, पूर्ण घर आता क्लीन झालेलं आहे. काही कसं जेवणं झाले तर सर्व कसं काही ना काही सांडतेच आणि मुलं असल्यामुळे तर खूप धिंगाणा होतो, त्याच्यामुळे मग ताईने घरं पुसून घेतले, मी बाहेरचं आवरून घेतलं. आता ताई तिकडे आहेत, तर म्हटलं आता पुरण इथे तयार करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये दिलं साखर टाकून आणि आता ते उकडी मारत आहे. तर आता हे पुरण तयार होईपर्यंत इकडे आईनी भिजू घातलेली होती वडे बनवण्यासाठी बरबटीची डाळ. तर हे आता भिजलेली आहे, तर याचं पाणी चेंज करून घेते मी, कारण की कसं आहे रात्रभर जर हे पाणी ठेवलं तर डाळ कशी आणखी चिकट होणार. तर म्हणून मग आता याच्यामध्ये मी पूर्ण पाणी काढून घेते आणि डाळ तशीच ठेवते, नाही तरी भिजलेली आहे. उद्या काय मग अर्ध्या तासामध्ये आणखीन भिजू शक भिजणार ती, म्हणून आता याच्यामधलं पाणी काढून घेते. बघा आता इकडे आमची निहू काय करत आहे. निहूला झोप येत नाही, बाकी सर्वजण वर गेले. मिहू वर गेली, आत्या, आंटी, कान्हा, माही दिदी सर्व वर गेलेले आहेत, पण आमची निहू नाही गेली, कारण की तिला मी पाहिजे चेह तिच्या चेहऱ्यासमोर आणि तिचे पप्पा बी पाहिजेत, कारण की जर तिचे पप्पा गेले तर ती मला म्हणते की मम्मी चल. तर म्हणून मग आता ते पण खालीच आहेत बसलेले हॉलमध्ये.
इकडे. तर यांना म्हटलं मी की पुरण तयार होऊ द्या, त्याच्यानंतर मग तुम्ही आणि वर जाऊ आपण सर्वजण, कारण की कसं आहे ते गेले तर मग मलाही मागं जावं लागणार आहे म्हणून. तर ते पण बसलेले आहेत. तर इकडे कोटीमध्ये आहेत मोतीचूरचे लड्डू तयार. तर उद्या सर्व पंक्तीमध्ये आम्ही मोतीचूरचे लाडू वाटणार आहोत, म्हणजे जेवणामध्ये मोतीचूरचे लाडू पण ठेवलेले आहेत यावेळेस. यावेळेस नाही, दरवेळेसच आमच्या इथं मोतीचूरचे लाडू असतात. जेव्हापासून मिहू ताईच्या पोटामध्ये राहिली ना तेव्हापासून आम्ही महालक्ष्मीच्या वेळेस मोतीचूरचे लाडू ठेवत असतो. आणि आता निहू पण झाली तर तिच्या पण नावाचे. तर आता इकडे दिव्यामध्ये तेल टाकणं चालू आहे. महालक्ष्मी किती मस्त दिसत आहे आपले, की नाही?
तुम्ही फोटो काढले ना?
हां, फोटो नाही, व्हिडिओ काढले.
व्हिडिओज काढले.
फोटो नाही काढले ना.
नाही, फोटो नाही काढले. तर आता फोटो उद्या काढू ना मस्त असे सर्व तयारी वगैरे झाल्यानंतर बघू. हा मग काढून घेतो तुमच्यासाठी फोटो. हम्म निघत नाही आहे?
ते निघत नाही, म्हणजे गोल निघालं पण ते थोडस असं आहे, ते निघून.
हम्म अच्छा अच्छा, ठीक आहे, सर्व ठेवलं आता.
सकाळी उठल्यावर पाहावं लागेल ते,
हम्म.
हम्म
कारण
सुई त्याच्यातच ठेवून दे मग ती.
चला मग आता आराम करू. करते मी लाईट बंद. पप्पा झोपलेले आहेत. निहू कुठे गेली पा? निहू, हे बा निहू देवालाच पकडून बसलेली बिचारी. बसतो देवाला पकडून. इथे आता पूर्णाला आलेली आहे उकडी. एक वेळा आणखीन घोटून घेते, म्हणजे खाली ते लागणार नाही.
तुम्ही प्रॅक्टिस तुम्ही केली आणि मी रील बनवून टाकून
हा
माई,
दिली.
हो ना.
हे यांना तुला जाड पाहिजे का अंगावर?
हा, हे आता उद्या आम्ही याच्यावर रील्स बनवणार बनवणार आहोत, त्याची प्रॅक्टिस सुरू आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे सव्वा बारा आणि या दोघींना निघालेला आहे आता दिवस.
ते दोन आम्ही घेतले,
आणि आम्हाला उद्या रात्री तीन वाजता उठायचं आहे, कल्याणी ताई आणि मला. आणि या दोघींचं बघा काय सुरू आहे.
खालून आंबा काय
खाली सगळे झाले, पॅक झाले.
करा डान्स करा, मस्त करा. आता आम्ही आराम करतो मग.
अरे ही प्रॅक्टिस सुरू आहे, कारण ह्या दोन एक्सपर्ट आहेत ना, गरज नाहीये आम्हाला, प्रॅक्टिसची गरज आहे.
बरं, हा आम्ही तर एक्सपर्ट आहोत दोघी जण. नाही, अच्छा अच्छा, बरं बरं
ठीक आहे, मग ते पिंक वाला पाहिजे.
<laughs>
किंवा हे घेऊन घे, तुला जास्त हे त्यांना देऊन दे.
बरं बरं, ठीक आहे, ओके.